नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी स्पंज डोसा पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर इथं मी 4 वाट्या तांदूळ घेतलेला आहे बघा. जुना तांदूळ आहे, रेशनिंगचा तांदूळ आहे. तर 4 वाटी इथं मी तांदूळ घेतलेला आहे. हे बघा. तर आपल्याला माझ्या या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही डोसे करून बघा, अगदी सोपे आहेत. तर इथं 4 वाटी तांदळाला अर्धी वाटी मी उडदाची डाळ घातलेली आहे, अर्धी वाटी पोहे घातलेले आहेत आणि अर्धी वाटी शाबू घातलेला आहे. तर हे सर्व जिन्नस एकत्र आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपला डोसा खूप छान असा मऊ आणि स्पंजी होणार आहे. तर हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे बघा. तर मी संध्याकाळी हे भिजत घातलेलं आहे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मला ते डोसे बनवता येतील. तर इथं पाणी घातलेलं आहे मी, हे पहा. स्वच्छ तांदूळ वगैरे स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि 1 चमचा मी ह्याच्यामध्ये मेथीचे दाणे घातलेले आहेत. आणि आता आपल्याला इथं टोपण लावून किमान 6 तासासाठी तरी आपल्याला भिजवायचं आहे. तर इथं बघा आपलं 6 तासानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ते छान भिजलेलं आहे. आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस घालून पेस्ट करत आहे बघा त्याची. तर इथं माझी छान अशी पेस्ट तयार झालेली आहे बघा. अगदी बारीक आपल्याला करायची आहे. तर अशा रीतीने सगळे आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहे आणि परत आपल्याला झाकण लावून एक 6 तासासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर हे छान असं फुगून येईल. तर जी पेस्ट बनवली ती एकसारखी एकजीव करून घ्यायची आहे. तर इथं आपली झालेली आहे बघा. आणि पीठ आंबवण्यासाठी मी इथं झाकण लावून 6 तासासाठी ठेवलेलं आहे. तर इथं मी डोशासाठी लागणारी चटणीची तयारी करत आहे. खोबरं घेतलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या, एक गड्डी लसूण, कोथिंबीर आणि फुटाणे डाळ घेतलेली आहे. तर हे सगळं जिन्नस आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. खूप छान अशी चटपटीत चटणी होते, डोशाबरोबर मस्त लागते खायला. तर आवर्जून अशा पद्धतीने चटणी करा. तर तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा मिरची घालू शकता त्याच्यामध्ये. तर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
हे बघा, इथं आपली वाटण तयार झालेलं आहे, पातळ चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण ह्या चटणीला फोडणी देऊया. त्याचबरोबर इथं मी मीठ घातलेलं नाही आहे. अगोदर मी सुरुवातीला इथं मीठ फोडणी टाकणार आहे. फोडणी टाकल्यानंतरच मी इथं मीठ ॲड करणार आहे चटणीमध्ये. तर बघा, इथं छान असं तेलामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता घातलेला आहे आणि फोडणी टाकलेली आहे. मग ह्या फोडणीमध्ये तुम्ही उडदाची डाळसुद्धा अर्धा चमचा घालू शकताय. छान असा खमंग वास पण येतो आणि चटणी पण छान लागते. तर आपण बघूया आपलं पीठ कसं झालेलं आहे. तर बघा, अगदी अर्ध्या पातेल्याच्या खाली पीठ होतं, तर जवळजवळ एवढं पीठ वरती आलेलं आहे, म्हणजे किती छान फुगलेलं आहे बघा. जाळीदार असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर हे पीठ असंच राहायचं असेल तर आपण ज्यावेळी मिक्सरमधून काढतो तेव्हा जरी मीठ घातलं तरीसुद्धा चालेल आणि हे बॅटर न हलवता आहे असे डोसे उचलून टाकता येतात. पण मी आता इथं याच्यामध्ये आता मीठ घालत आहे आणि डोसे सोडणार आहे बघा. तर इथं आपलं पीठ असं तयार झालेलं आहे, छान असं फुगलेलं आहे, जाळीदार झालेलं आहे. तर इथं पीठ तयार झाले तोपर्यंत आपण चटणीमध्ये मीठ घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. परत एकदा आपल्याला ढवळून हे झाकण लावून ठेवायचं आहे. खूप छान टेस्टला आहे चटणी, करून बघा आवर्जून. तर इथं मी झाकण ठेवलेलं आहे बघा. तर आता आपण डोसे करायला घेऊया. तर अशा पद्धतीनं असं पीठ तयार झालेलं आहे डोशाकरता. तर इथं गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे बघा गरम होण्यासाठी. तवा माझा गरम झालेला आहे, तर त्याच्यावर मी आता डोसे सोडणार आहे. तर एकाच दिशेने आपल्याला चमचा फिरवायचा आहे बघा. किती छान अशी जाळी आपल्या डोश्याला यायला लागली आणि वास पण मस्त असा येतोय. तर गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे, जास्त फुल गॅस नको. तर या डोशामध्ये मी मेथीचे दाणे घातलेले आहेत, त्यामुळे इतकं एक वेगळाच फ्लेवर असा तो डोशाला येतो, टेस्ट पण खूप छान लागते. तर इथं बघा छान असं डोशाला जाळी आलेली आहे आणि कडेने सुद्धा आपला डोसा सुटलेला आहे बघा. हो का, किती छान जाळी पडले आणि मागच्या बाजूने छान असं भाजलं गेलेलं आहे. झाला आपला इथे डोसा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने डोसे करून बघा. तर इथं मी अनेक डोसा हे करत आहे बघा, सोडत आहे गॅसवरती, तव्यावरती.
अगदी एका दिशेने सोडायचा आहे आपल्याला. छान अशी जाळी यायला लागली बघा. तर ह्याच पद्धतीने डोसे करा, खूप छान आहेत, सोपा आहे, अवघड नाही आहे. नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं बघा छान असा डोसा कडेनं सुटलेला आहे. हे बघा जाळी पण खूप छान आलेली आहे, मस्त झालेला आहे आपला डोसा हा. अगदी मऊ लुसलुशीत असा आणि स्पंजी डोसा झालेला आहे. तर आता हा डोसे खाण्यासाठी तयार झालेले आहेत आणि नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की डोसा कसा झालेला आहे तो. तर इथं छान अशी प्लेट ठेवलेली आहे, प्लेटमध्ये डोसे पण ठेवलेले आहेत आणि चटणी पण आहे, खाण्यासाठी तयार आहे. तर करून बघा आणि मला सांगा कसे झाले डोसे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.